सर्वे केला गेलेला आहे त्या सर्वेनुसार कसं आपल्याला तो सर्वे कसा केला जातो, तर ज्या बाजूला नेत्यांची संख्या अधिक आहे तिकडं जास्त पारडं झुकलं असं दाखवलं जातं. पण जनता जनतेने ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या हातात घेतलेली आहे.
आणि मंडलिक साहेबांचं कसं आहे की मागच्या वेळा निवडून दिले आम्ही, आमच्या गावाला देखील कामाचे किंवा काय कधी भेट नाही काय नाही, आम्ही मतदान केले मागच्या वेळा मंडलिक साहेबांना.
तरुणांच्या मनातून असं मी जे सांगितलं तसं आहे की shahumharaj आंचं वय एवढं आहे, मग आम्ही मतदान करून मग आम्हाला कधी भेटणार, काय वाड्यावर कधी जायला लागणार, असा काही सर्वे केला आहे. परंतु सर्वेचा प्रपोगंडा केला, तळात जाऊन सर्वे केला पाहिजे, बांधावर जाऊन सर्वे केला पाहिजे. त्या
त्यातनं जे निवडून आले त्यानंतर मधल्याच टर्ममध्ये त्यांनी ब्रेक घेऊन शिंदे आघाडीकडे टर्म मारला. हा सर्वसामान्य लोकांना मुद्दा पटलेला नाही.
मग एवढी महागाई करून ठेवली की सर्वसामान्य माणसाला स्वतःचं घर कसं चालवायचं कठीण झालंय, यात गुंतून राहिलं. त्यामुळे मी राजकारणात कुठला मुद्दा मांडू, त्याची धोरणं काय आहेत, आमची धोरणं काय, ह्याकडे वेळच गोरगरीब जनतेला राहिलेली नाही.
आणि
sanjaymandalik यांना मदत करायची.
आता
हा जे उद्देश आहे ना त्यांचा ठरवून केलेला आहे. त्यामुळे जय श्रीराम म्हणायचं, त्यांना प्रश्न विचारला तर जय श्रीराम म्हणतात, उत्तर देता येत नाही त्यांना, फक्त जय श्रीराम म्हणायचं.
हा मुद्दा. दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आपण गावोगावी फिरतोय. आज आपण करवीर तालुक्यातल्या कावणे या गावी आलोय. इथं खूप सारे अभ्यासू माणसं जे उच्च शिक्षित आहेत आणि वेगवेगळी मतं वेगळ्या राजकीय पदावरती असताना वेगवेगळ्या पद्धतीने मांडतात, ती जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर इथं कट्ट्यावरती बसणारी ही खूप जाणती माणसंही आपल्याला भेटलेली आहेत. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत आमच्या डिजिटल कोल्हापूरवरती. काका खूप हसायला आलेत कारण प्रचाराचं वारं सुरू झालंय वाटतं इकडे लोकसभेचं, जोरात आहे. मुळात आम्हाला हेच मत म्हणणी पाहिजे की काय नेमकं वारं कोणाचं चाललंय. आता फॉर्म भरून झालेत, सगळे चेहरे आता समोर आलेत. अपक्ष काही जण उभा राहणार होते, ते आता उभा राहणार नाहीयेत. परंतु आता महाविकास आघाडीकडनं shahumharaj पुढे आहेत, रिंगणात आहेत, आणि महायुतीकडनं विद्यमान खासदार मंडलिक साहेब आहेत. मंडलिक साहेब म्हणतात की आता चला परत लढवायचे, वेगवेगळे मुद्दे घेऊन आणि अशा असे मी करणार आहे. मुख्यमंत्र्यांपासून सगळीजण आता इकडे आहेत कोल्हापूरकडे. तर काय वाटतंय, काय होईल एकंदरीत इकडल्या वातावरणात? उन्हाचं वारं जास्त फिरायला लागले,
इकडल्या जास्त वारं आमच्या शव <laughs>
असंच उन्हाचं वारं तापले, काय काय वाटतंय?
अहो हे कोण आहे सरकार राजे मा काय shahumharaj.
shahumharaj, shahumharaj आंचं वार इकडे आहे का हो?
हा हा नाही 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 तसं काय नाही, ते सुरुवातीपासून आहेच हो आमच्याकडे.
का पक्षाचं आहे म्हणून? shahumharaj आधी कुठे राजकारणात होते,
तर त्यांचा मुलगा होता नाही.
त्यामुळे एक माहिती आहे.
हा
मग इकडे वारं सगळं तसंच आहे.
हा अजून का अजून काय नाही आहे, अजून काय पांगलेलं नाही अजून, नाही प्रचार बिचार काय नाही आहे फक्त.
मग राजकारण प्रचार नाही अजून इकडे झाला सुरू. लोकसभा केवढी मोठी, खाली चंदगड बसल्यापर्यंत गगनबावड्यापर्यंत एवढी सगळी.
होय.
काय वाटतं एकंदरीत आता वातावरण तापलंय का उन्हासारखं?
बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे आता. एकंदरीत
कारण गावोगावापर्यंत अजून प्रचार एवढा पोहोचला,
सुरुवात झालेली आहे. खरं एकंदरीत बघितलं तर ओव्हरऑल तालुका वाईज जर बघितलं चर्चा किंवा सर्वसामान्य मुलांच्यातनं चर्चा, युवकांच्यातनं चर्चा, तर सध्या shahumharaj आघाडीवर आहेत.
खेड्यापाड्यामध्ये असं जे बघायला मिळालं, कशामुळे वाटते, काय कारण काय?
हो, जोरात चर्चा आहे त्यांची सध्या तरी. एकंदरीत सलग पाच पंचवार्षिक मंडलिकांच्या घरी खासदारकी आता आहेच. आणि त्यानंतर आता सदा तर आता सदाशिवराव मंडलिकांचा चिरंजीव ते पण मागच्या टर्मला निवडून आलेले आहेत.
इथं ये, इथं ये, इथं.
आता
प्राध्यापक संजय दादा म्हणले आता विद्यमान खासदार, परंतु त्यांनी आता वेगळे मुद्दे घेऊन परत प्रचारात आलेले आहेत.
बरोबर
मोदींच्या विकासाचा मुद्दा असेल किंवा त्यांची आता पुढची धोरणं आहेत ती घेऊन आलेत, मग त्यांच्याबद्दल एवढं का विचार नाही?
बरोबर असा विषय झाला की पहिल्यांदा जे निवडून आलेत त्यानंतर मधल्याच टर्ममध्ये त्यांनी ब्रेक घेऊन शिंदे आघाडीकडे टर्म मारला.
हा,
हा सर्वसामान्य लोकांना मुद्दा पटलेला नाही.
म्हणजे ज्या पक्षातनं
ज्या पक्षातनं तुम्ही निवडून आला त्यांना मध्येच सोडलं म्हणजे ठाकरेंना, आणि त्यांना मध्ये सोडून तुम्ही आज शिंदे गटाकडे गेला, ते तुमच्या स्वार्थासाठी गेला. खरंच ते सर्वसामान्य जनतेला ते आवडलेलं नाही काही गोष्टी. तुमच्या घराण्यामध्ये आता आतापर्यंत चार पाच वेळा तुम्हाला जनतेने निवडून दिले, चार टर्मला किंवा आता पाचवी टर्मला असेल, तर तुम्ही मध्येच असं त्या पक्षाला सोडून तिकडे जाऊ शकत नाही ना तुमच्या स्वार्थासाठी. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना त्या काही गोष्टी पटलेल्या नाहीत.
त्यामुळे तो लोकांच्यात रोष आहे असं म्हणायचं आहे.
हा थोडाफार तो रोष येणारच आहे, येणारच.
या बसा जरा, चर्चा कळेल तुम्हाला काय काय चाललंय. काका काय वाटतंय मग इकडं वातावरण? काय नाही अजून, काय झालेलं नाही इकडे, काय लोकसभेचं काय नाही अजून?
काय आ- अजून काय अजून काय तेवढं अजून काय एवढं हे नाही अजून काय अजून काय हा, चाललंय.
हा, जरा जरा हळूहळू हळूहळू चाललंय चाललंय. कुठला नेता यायला पाहिजे मग?
आता काय राजा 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 यांना येऊ असं करतो कसे पण असं काय की हे आहे पूर्वीपासून आता ते राजा म्हणजे राजाच आहे.
कोणतरी येऊ दे तिकडे. राजे कशासाठी हो? राजे आहेत परंतु मंडलिक साहेब पण तेवढं काम करणार आहेत. सदाशिव मंडलिकांचं काम मग
काय आहेत की साहेब त्या म्हणजे साहेब आहेत की तसं काय नाही. अजून काय नाही, हे नाही अजून अजून भारी झालं.
अजून अजून काहीच वार आलेला नाही अजून, इतर जेवणावळी वगैरे सुरू व्हायचे आहेत, काहीच नाही.
होय होय अजून काय आहे देवान म्हणा हे म्हणा अजून काय.
मला तुमच्याकडे मुद्दा वेगळा घेऊन यायचा आहे की एकंदरीत आता सध्या यांनी मुद्दे मांडलेत, म्हणजे इकडं असं असं वार आहे, खेड्यापाड्यामध्ये प्रत्येकाची आपापली मतं असतात, परंतु अभ्यासकांचं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जे मुद्दे पुढे येत आहेत कशाचे की सर्वेचे असतील वेगवेगळ्या गोष्टींची, की इकडं मंडलिक गटाचं पारडं जास्त आहे किंवा मताधिक्य जास्त होईल, तर त्याबद्दल तुम्ही अभ्यासक म्हणून काय सांगा?
आता कसं आहे, जो सर्वे केला गेलेला आहे त्या सर्वेनुसार कसं आपल्याला तो सर्वे कसा केला जातो, तर ज्या बाजूला नेत्यांची संख्या अधिक आहे तिकडं जास्त पारडं झुकलं असं दाखवलं जातं. पण जनता जनतेने ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे जे सर्वे आहे ते सर्वे काय अगदी खरे असलं असं काय वाटत नाही, कारण जनता ही एका बाजूला आहे आणि नेते एका बाजूला आहेत. त्यामुळे नेत्यांच्या संख्येनुसार तो सर्वे केला गेला, त्यामुळे ते शक्य नाही.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत काय?
नक्की कसं आहे, मंडलिक माजी खासदार आता म्हणजे होणार नक्की. कारण का, कारण या मधल्या पाच वर्षामध्ये ते कुठले मतदारसंघात फिरलेही नाहीत, हा एक भाग आहे. आणि पुन्हा ज्या पक्षातून आले ते म्हटले त्या पद्धतीनं त्या पक्षावर गद्दारी केली, तो एक भाग आहे. आणि शाहूराजांचं कसं आहे की त्यांचे shahumharaj हे त्यांचे जुने वारसदार आहेत, त्यांचा विचार यांना पुढे न्यायचा आहे. आणि शाहूराजांचे कोल्हापूर जिल्ह्यावरती खूप मोठे उपकार आहेत, त्याची परतफेड या माध्यमातून करतील अशी आम्हाला आशा आहे.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की शाहू महाराजांच्या बाबतीत असं काय वाटतंय तुम्हाला?
shahumharaj
शाहू महाराजच येणार.
कशामुळे म्हणजे आता हे
कशामुळे? अहो हे बघा, shahumharaj हे रयतेचे राजे आहेत, ह्या महाराष्ट्राचे राजे आहेत. तिने आजपर्यंत या महाराष्ट्रावर अनेक उपकार केलेले आहेत. म्हणजे कधी सत्तेत नसताना किंवा काय असताना देखील त्या राजांचे ह्या जनतेवर सारखं प्रेम आहे. आणि आता निवडणुकीला उभा राहिले म्हणजे त्यांना एक संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करायसाठी जनता इच्छुक आहे.
आणि मंडलिक साहेबांचं कसं आहे की मागच्या वेळा निवडून दिले आम्ही, आमच्या गावाला देखील कामाचे किंवा काय कधी भेट नाही काय नाही.
हम्म.
आम्ही मतदान केले मागच्या वेळा मंडलिक साहेबांना, पण त्यावेळेला विकास कामात काहीच नाही ना, दिसत नाही.
हम्म. काहीच दिसत नाही, त्यामुळे तुमच्यात एक निराशा येते.
हा, निराशा आहेच, शंभर टक्के निराशा, शंभर टक्के कर.
खरं shahumharaj काम करतील असं वाटतं का? कारण त्यांचा वयाचा मुद्दा आला किंवा
अहो, वयाचा मुद्दा जरी आला तरी काम करायला काय वयाची काय आहे नसती.
हा.
मग मोदी साहेबांचं वय नाही,
खरं शेवटी अनुभव पण असतो,
अनुभव आहे ना, मग अनुभव नाही असं कुठं, राजांना अनुभव आहे. ती सत्तेत नसताना तिने जनता सांभाळल्या केलेल्या आहेत.
कामं केलेलं आहे, त्यामुळं
मग ती जनता आता सत्तेत असताना काम करणार की शंभर टक्के करणार.
त्यामुळे करतील असं वाटतं. पुन्हा येतोच तुमच्याकडे, आता पुढे बघूया नेमकं काय वाटतं एकंदरीत वातावरण इकडच्या भागाचं.
आता इकडे कसं आहे सर की महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती shahumharaj यांच्या सोबत आहोत, कारण कोल्हापूर जिल्ह्यावरती त्यांचं उपकार आहेत आणि उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या सहाय्याने या उपकाराची परतफेड करण्याची आम्हाला नितांत गरज वाटते.
तुम्ही उपकार कोणाचे म्हणता? राजर्षी शाहू महाराजांचे.
हा, पण त्यांचाही वारसा तेच आता चालवतच आहेत ना, त्यांचेही उपकार आहेतच. त्यामुळे आजपर्यंत त्यांनी कुठलीही निवडणूक लढवलेली नाही आहे. त्यामुळं या काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी गरजेचं आहे की त्यांना आम्ही मतदान करून आम्ही त्यांच्या उपकाराची परतफेड करणार आहोत.
एकंदरीत गट तट म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहात असं आहे काम.
नाही, गट तट याच्यापेक्षा व्यक्ती खूप चांगली आहे आणि आजपर्यंत राजकारणाचं
काय भावलेली गोष्ट शाहू महाराजांची की जेणेकरून तुम्हाला वाटतं की ते लोकसभेला यावे?
एकतर त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे, दुसरा असा विषय आहे म्हणजे निश निकलंक व्यक्ती आहे, त्यांच्यावर कोणते हां कधी घेतलेलं नाही आहे आणि आज प्रत्येक समाजाशी त्यांचा संबंध चांगला आहे, त्यामुळे ती व्यक्ती यावी असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतो.
हा, कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये अजूनपर्यंत कधी नाही आहेत. हा
कारण पाठीमागचे खासदार हे त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून निवडून आले आणि त्यांनी दुसऱ्या वेळेला टू कल्टी मारून ते शिंदे गटामध्ये गेले.
हम्म.
असे पक्ष बदलणारी व्यक्ती आम्हाला त्या ठिकाणी नको आहे, रोष आहे.
त्यामुळे जनसामान्याच्यात एक रोष आहे तो दिसून येतोय.
आणि एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर या भाजप सरकारनं या ठिकाणी ह्या पाच वर्षामध्ये टोटली राजकारणाचे सगळा चोथा करून टाकलेला आहे, हे आम्हाला त्या ठिकाणी दिसते.
हम्म. हम्म.
एखादा पक्ष चांगला चाललेला पक्ष फोडायचा, त्यातले लोकांना ईडीची असेल किंवा अन्य गोष्टीची धाक दाखवून त्यांना त्यातनं बाजूला करायचं, ह्या गोष्टीलामुळे त्या ठिकाणी पूर्ण जनता त्रासलेली आहे.
हम्म. हम्म.
ह्या पाच वर्ष आम्ही या ठिकाणी बघत आहोत. आम्ही एक तरुण मतदार आहोत, आम्हाला माहीत आहे की बाबा समाजामध्ये जर बघितलं तर या भाजप सरकारने पाच वर्षामध्ये जी काय आश्वासनं दिली, शेतकऱ्यांना दिलीत, तरुणांना दिलीत, अन्य सर्व समाजातील घटकांना दिलीत, याची पूर्तता अजिबात त्यांनी त्या ठिकाणी केलेली नाही.
तो एक हा. हम्म.
त्यामुळे आमचा त्या सरकारला पूर्णपणे रोष आहे. म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागं आहोत आणि देशामध्ये इंडिया आघाडीच्या पाठीमागं आहोत.
हा हा एकंदरीत असं बोलण्यातनं कळतंय लोकांच्या की मग शाहू महाराजांचं अं, पारडं फार जड दिसते, परंतु मग माध्यमांचं जे सर्वे आहेत त्याच्यातनं असं काय दिसतंय की मंडलिकांचं पारडं जास्त आहे.
आज परवाच आम्ही शाहू महाराजांचा फॉर्म भरला, त्यावेळी जनसागर जो होता तो अफाट जनसागर त्या ठिकाणी होता.
त्यांनी थोडक्यात उत्तर दिलंच.
आणि त्यानंतर जो social मीडियावरती किंवा टी व्हीवरती आम्हाला दाखवलं की महायुतीच्या उमेदवाराचं पारडं जड आहे, पण हे फार चुकीचं त्या ठिकाणी आहे. आणि हा सर्वे कशाच्या माध्यमातून केला हे आम्हालाही अजून समजलेलं नाही. कारण सर्वसामान्य जनतेच्या दहा लोकांना प्रश्न विचारला त्यातले आठ लोक शाहू महाराजांचं नाव घेतात, मग मीडियावाले कशाच्या माध्यमातून फोकस करतात हे आम्हालाही प्रश्न पडतोय.
हम्म. हम्म.
कारण आम्ही प्रत्येकाला विचारतोय की इथं कोणाचं वारं आहे किंवा कोण तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, तर सर्वजण त्या shahumharajांच्या सोबत आहोत असे सर्वजण सांगतात. पण ही मीडियावाले कशाच्या माध्यमातून बोलतात हेच आम्हाला अजून समजलेले नाही आहे.
त्यामुळे तुम्ही त्याच्याबद्दल साशंक आहात की काय होईल काय सांगता येत नाही.
साशंक आहोत. हो हो.
मी सरांच्याकडे जातो, सरांचा खूप मोठा अभ्यास आहे, आधीचा एक आमचा संपर्कही आहे. एकंदरीत लोकसभेबद्दल मला तुमच्याकडे सर्वच जाणून घ्यायचं आहे की जिल्ह्याचं वातावरण कसं आहे या सर्वेबद्दल पण, आणि मग शाहू महाराजच का?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून sanjaymandalik उमेदवार रिंगणात आहेत, तसेच महाविकास आघाडीकडून छत्रपती shahumharaj आहेत. परंतु यामध्ये कसं आहे की युवकांच्यात जरा संभ्रमावस्था आहे, कारण की छत्रपती शाहू महाराजांचं वय बघता शहात्तर वर्ष वय आहे त्यांचं.
होय.
वय बघता ते कितपत यामध्ये लोकांच्यामध्ये संभ्रम होतील, भेटतील, म्हणजे ज्या ठिकाणी काही अपघात काय घडले घटना तर तिथंपर्यंत पोहोचतील का, किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या हे करतील, त्या वयाचा अंदाज लोकांच्या जरा संभ्रम अवस्था आहे.
हां. हं.
दुसरीकडे दुसरे उमेदवार आहेत sanjaymandalik, त्यांना संधी दिली होती पाच वर्षे, पण संधी देऊन ते तरुण जरी असले ते फारसे काही मतदारसंघात कुठे फिरलेले नाहीत, कुठल्या गावाला भेटी देऊन किंवा असं ते काही फिरलेले नाहीत.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यांच्यामध्ये जरा दुय्यम अवस्था आहे तरुणांच्यामध्ये, कुणाला मतदान करायची आहे. परंतु सध्या जर बघितलं तर छत्रपती शाहू महाराजांच्याकडे वाढता कल आहे उमेदवार म्हणून, कारण त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की एकतर छत्रपती शाहू महाराजांची मागची राजर्षी शाहू महाराजांची असणारी भूमिका व त्या भूमिकेला साजेसे यांचं असणारं वर्तन, का आजपर्यंत तुम्ही म्हटल्याप्रमाणे यांनी राजकारणात कुठलाही प्रवेश न करता स्वतः निष्कलंक राहून कुठेही त्यांच्यावरती डाग उडलेलं नाही, असं हे व्यक्तिमत्व आहे.
हं. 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 हं.
फक्त वयाचं अट फॅक्टर तेवढीच यामध्ये आहे. तसं बघायला गेलं तर करवीर मतदारसंघात किंवा इथं इथून छत्रपती शाहू महाराजांना शंभर टक्के लीड मिळणार, कारण की यांच्या पाठीमागे आदरणीय बंटी साहेब आहेत आणि त्यांना मानणारा इथं मोठ्या मतदारसंघामध्ये मोठा त्यांचा प्रभाव आहे, त्यामुळे त्याचा फायदा छत्रपती शाहू महाराजांना होणार.
हं.
वैयक्तिक शाहू महाराजांना मानणारा गट इथं कमी आहे, परंतु बंटी पाटील यांना मानणारा गट असल्यामुळे त्यांचा फायदा त्यांना इथं होऊ शकतोय. राधानगरी तालुक्यामध्ये राजा शाहू महाराजांनी बांधलेले धरण आहे की त्यामुळे त्यांना तिथं सहानुभूती मिळू शकते, बऱ्यापैकी त्यांच्या पाठीमागे राहू शकतात.
त्यामुळे राधानगरीकर बऱ्यापैकी त्यांच्या पाठीमागे.
अशा प्रकारे सध्याचं वातावरण आहे. कागलमध्ये sanjaymandalik आणि ह्या थोडीफार आघाडी हे sanjaymandalik घेऊ शकतात कागलमध्ये, अशा प्रकारचे एक वातावरण आहे.
म्हणजे तुम्ही पण यांच्यासारखं साशंक आहात की जो सर्वे दिसतोय समोर तर असा काही होणार नाहीये, तर एकंदरीत ही आकडेवारी दिसते या प्रकारेच लोक त्यांच्या वेगवेगळ्या आपल्या
हां हां सर्वे करताना काय केलं आहे, काही तरुणांचा सर्वे केला आहे. मग तरुणांच्या मनातून असं मी जे सांगितलं तसं आहे की शाहू महाराजांचं वय एवढं आहे, मग आम्ही मतदान करून मग आम्हाला कधी भेटणार, काय वाड्यावर कधी जायला लागणार, असा काही सर्वे केला आहे. परंतु सर्वेचा प्रपोगंडा केला आहे, तळात जाऊन सर्वे केला पाहिजे, बांधावर जाऊन सर्वे केला पाहिजे, त्या तर त्या सर्वेचा खरा अर्थानं पुढे येईल. ह्या सर्वेविषयी मनात मोठी सशंकता आहे.
जो खरा मतदार आहे तो खेड्यापाड्यात आणि गावोगावीच आहेत सगळ्यात जास्त संख्या असणारा, त्यांची मतं तर वेगळीच आहेत असं म्हणायचं आहे तुम्हाला.
हां, वेगळी वेगळी मतं आहेत, कारण का त्यांच्यापर्यंत जाऊन तो सर्वे केला पाहिजे. सर्वे हा सिटीतल्या लोकांच्याकडे, तरुण पोरांच्याकडनं बघून सर्वे केला आहे, परंतु बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्याकडे किंवा सर्वसामान्य माणसांच्या जर मतं विचारली तर त्या खऱ्या अर्थानं सोरे सर्वेचे स्वरूप पुढे येईल.
मंडलिक साहेबांनी आता प्रचाराचे मुद्दे वेगवेगळे घेतलेले आहेत की आता त्यांनी दत्तक प्रकरण एक काढलं शाहू महाराजांचं, याचा परिणाम लोकांच्यावरती होईल की नाही होईल किंवा काय होईल?
बरोबर. दत्तक परिणामाचा थोडाफार परिणाम होईल, परंतु कसं आहे, छत्रपती शाहू महाराजांनी जरी ते दत्तक आले असतील तर ते राजे शाहूंच्या थेट रक्तातून दत्तक आलेले आहेत. आणि दत्तकाला कसं अर्थ काय, दत्तक जरी घेतले असते तर आपली संस्कृती काय सांगते, त्याला त्याच मुलाप्रमाणे दर्जा असतो.
म्हणजे ज्या सख्या मुलाला दर्जा असतो तोच मुलगा त्यांना दर्जा असतोय. त्यामुळे अनेक राजे रजवाड्यांचे भारतात तुम्ही इतिहास बघितला तर दत्तक भरपूर असे यामध्ये आहेत. त्यामुळे दत्तक विधान काढणे किंवा त्यांचं हे करणे हे खऱ्या अर्थाने मंडलिकांचं नुकसानच यामध्ये होणार आहे. की ते एवढे परिपक्व असून प्राध्यापकांसुद्धा ते असं बोलणं योग्य नाही. मी तुम्ही इतके वर्ष काढलं नाही म्हणून आता दत्तक तुमच्या विरोधात उभारले म्हणून दत्तक काढता का, असा काही विषय नाही त्यामध्ये. शेवटी ते आमच्या भूमीतला आहे हे महत्वाचं. दत्तक बघून माणसं मतदान नाही होणार नाही काय.
त्याचा परिणाम होईल असं वाटत नाही. एकंदरीत ते एक दत्तक प्रकरणाचं काय आहे की छत्रपती घराण्यामध्ये कधीही दत्तक त्या रक्ताव्यतिरिक्त घेत नाहीत, म्हणजे छत्रपतींच्या पासून आलं जे रक्त आहे हा, त्याच्यामुळे त्याच रक्तातलेच कोणातरी दत्तक घेतात, त्यामुळे छत्रपतींचेच वंशज आहेत, त्यामुळे त्यांच्यावर असं शंका घेणं, म्हणूनच उदयनराजे सुद्धा चिडले होते की तुम्ही प्रचार करा परंतु अशा मुद्द्यांच्या वरती जाऊ नका.
हां, ते कन्यांचाच हे आहे ना, त्याच रक्तातलेच ते आहेत. बरोबर आहे, करू नका, बरोबर आहे.
काय वाटतं एकंदरीत लोकसभेत काय इकडं, कशामुळे गटाचे हात जोरात,
shahumharaj आहे. त्यांच्या प्रत्येक गावात त्यांची जमीन आहे आणि त्यांची जमीन आता आम्हाला वैरण कापायला मिळतेच वीस पंचवीस, म्हणजे आमच्या बत्तीस एकर जमीन आहे आमच्या गावात आणि आम्ही मतदान त्याशनीच करणार.
आमच्या गावात बत्तीस एकर जमीन आहे.
त्यांची जमीन तुम्हाला वापरायला मिळते म्हणून?
हो हो, फोकट आमची ढोरं चारा खाते त्याच्यात, दोन महिने ढोरं जगते त्यावर.
खरं बरं, ते एक उपकार वाटतात तुम्हाला.
हो,
म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या पासून किंवा त्याच्या आधीपासून छत्रपती घराण्याचे जे जिल्ह्यावरती उपकार आहेत किंवा का हा
त्यांनी जे दिलेलं आहे ते फार मोठं दिलेलं आहे. तीच देणगी जी फार आपल्याला संपणार सुद्धा नाही. हिने आता पाच हजार दहा हजार रुपये देऊन काही उपयोग होणार नाही.
ठीक आहे, उपकाराची गोष्ट वेगळी, परंतु ते कामं तरी आपल्या आता शेवटी आपल्याला नेता कशाला पाहिजे असतो, आपल्या पोराबाळांच्या येणाऱ्या अडचणी, तर फार साऱ्या गोष्टी असतात, आपण काही प्रॉब्लेम्स घेऊन त्यांच्याकडे जातो, ते अवेलेबल असायला पाहिजेत आणि त्याच्यावरती त्यांनी सोल्युशन काढायला पाहिजे.
नाही आमचं काम
shahumharaj करतील का असं?
करणार की नाही होणार की होणार.
ते उपलब्ध होतील का? कशामुळे होतील?
हे सगळं आम्हाला हे आता ही जमीन दिली तरी आम्हाला विचारच सुद्धा आलेला नाही की बाबा इतके वर्ष करता असं काय. आमच्या ढोरांचा चारा आता किती वर्ष मिळाला आहे आमच्या वडिलाच्या आजापासूनच, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा फार मोठा उपकार आहे आमच्या.
त्यामुळे करतील असं वाटतंय, त्यामुळे एकंदरीत त्यांच्या पाठीमागे आहात.
हो हो, आम्हाला आहे.
काय वाटतंय गावातलं वातावरण?
shahumharaj.
सगळीकडे shahumharaj का हो?
होय होय. कसं आहे, शेतकऱ्यांसाठी कधी करणारी व्यक्ती असं वाटतंय आम्हाला.
शाहू महाराजांना शेतीच्या संबंधितलं काय?
असं नाही, पण शेतकऱ्याची समस्या इतक्या मोठ्या आहेत अगणे, हे मंडलिक साहेब करतील असं काय आम्हाला काय वाटत नाही.
गावातच आला नाही कधी तो तर निवडून गेला तरी
त्यामुळं होय, गावात पण आलेच नाहीत.
कधी आला आम्ही वर त्याला बघाय पण नाही त्याला.
ते कसले मंडलिक आहेत ते पण
आणि काय सांगू
मतदान केलं नसून
बघ.
हा तो
आधी बघायला नाही.
होय होय होय.
बघायला सांग नाही आपण कसं निवडून आला की आपलं गाव बघायला
बर,
त्यामुळं shahumharaj एक
नाही.
shahumharaj इकडे एकंदरीत दिसत आहेत.
होय होय.
खरं आता सगळं वातावरण अजून बदलायला लागलंय.
नाही, असू दे, किती बदलू दे, जे आमच्या लोकांच्या मनात जे आहे तेच करणार.
कितीही बदलून दे हाय तेच करणार आम्ही,
लक्षात आलं काय?
कितीही बदलून दे.
नाही असं झालं किंवा शाहू महाराजांना लीड नाही भेटलं आणि मंडलिक साहेब विजयी होत झालं किंवा एकंदरीत वातावरण सर्वेतनं तसं दिसतंय, तर मग काय भावना असतील तुमच्या सामान्य?
नाही नाही
काय नाही होणारच
असं होणारच नाही असं गृहीतच
नाही होणारच नाही.
नाही. शाहू महाराजच निवडून.
शंभर टक्के काळ्या दगडावर गाई शंभर टक्के.
होय का? असं वाटतं एकंदरीत,
संजय म्हटले की येणारच नाही.
कशामुळे हा लोकांचा रोष असल्यामुळे.
होय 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 होय, तो गावाला कुठल्याच फिराकलेला नाही.
पक्ष बदलणं ह्या त्या गोष्टी.
तर
ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं म्हणता येईल.
हे बदलायचा काही संबंधच येत नाही.
काय
sanjaymandalik जर आले तर ईव्हीएम मध्ये मशीनमध्ये घोटाळा झाला असंच म्हणता येईल आपल्याला. कारण
आता जसं याने उत्तर दिलं ना की सर्वेचं वेगवेगळ्या माध्यमांचं, की ते लोक किती नेते त्यांच्या पाठीमागे आहेत आणि त्या नेत्यांचा मतांचा गट्टा किती आहे,
आता कसं आहे, जरी जिल्ह्यातले अनेक नेते एका बाजूला असले तरी बंटी साहेब हा एकटा असा नेता आहे की सगळ्यांना पूर्ण उरणार आहे. कारण जरी shahumharaj आपल्याला वाटतं म्हणतात की वयाचा परिणाम, तर स्वतः बंटी साहेब त्या लिडिंग घेऊन जनतेची कामं करण्याची शक्यता न-, नक्की करतील.
का काय वाटतंय? काय निवडणुकीत काहीच होणार नाही का? तुम्ही बोला ना, झाला मगाशी पण बोला नाही.
नका बोलता बोलताय बोलता बोलता येत नाही
बरी नाही. मग सगळंच जण shahumharaj म्हणतायत, shahumharaj समजा कामाला तुमच्या उपलब्धता, सगळ्यात महत्वाचं जशी तुम्ही तक्रार केलीत की मंडलिक साहेब कधी आलेच नाहीत, मतदारसंघच मोठा आहे, बाराशे साडेबाराशे गावांचा, सहा विधानसभा मतदारसंघांचा आहे, तर इथं shahumharaj एवढ्या लोकांना उपलब्ध होतील का?
आता इकडे लक्ष द्या. आता आम्ही ह्यातली प्रमुख मंडळी, आमच्या गटातली गावातली प्रमुख मंडळी ही बऱ्यापैकी येत आहेत. या प्रमुख मंडळींना ह्या पाच वर्षात एकदाही मंडलिकांना बघितलं नाही. मग जर आम्ही असं असेल तर सर्वसामान्यांची अवस्था काय असणार आहे?
म्हणजे तुम्ही जे नेते पुढारी लोकांच्या नेत्यांच्यामध्ये जाताय त्यांना सुद्धा कधी अवेलेबल?
हो हो, गावचे आम्ही प्रमुख म्हणूनच या ठिकाणी आहे आहोत.
हे बघा, मंडलिक साहेब जरी तरुण असले काय असले तर शाहू महाराजांसारखे काम करणार नाही, ती शंभर टक्के खात्री आहे.
मतदानही केलेलं आहे, नक्की करणार.
कारण त्यांचं वय कमी असलं तर महाराजांपेक्षा ते मागे पडतील अशी परिस्थिती.
बर.
सध्या आणि साहेब मीडियाचा काय विषय व्हायला लागला आहे की मला असं वाटतं की पूर्ण देशात जर बघितलं किंवा ओव्हरऑल राज्यात बघितलं तर मीडिया वेगळ्या पद्धतीनं हँडल करायला लागले, म्हणजे चॅनेल्स वगैरे. ग्राउंड रिपोर्ट वेगळा आहे आणि वरती दाखवलं जातं वेगळं. आज कोल्हापुरात जर बघितलं तुम्ही कुठेही जावा, दहा खेड्यात आजूबाजूला दहापैकी आठ नऊ जण लोक तुम्हाला महाराजच सांगणार आणि एका दुसरा मंडलिक सांगणार.
तेच ग्राउंड रिपोर्ट मध्ये येते, मग दिसताना का दिसत?
खरं ही परिस्थिती स्क्रीनवर तुम्हाला दिसत नाही.
म्हणजे
स्क्रीनवर तुम्ही कुठलंही चॅनल लावा तिथं तुम्हाला महायुतीचेच उमेदवार आघाडीवर असं दिसतंय. याचा अर्थ काय आहे? मीडिया योग्य दाखवतच नाही काही गोष्टी.
ह्याच्यात कुठेतरी पोल
आता तुम्ही इथं घेतलंच आहे, तुम्ही किती लोक सांगितले ह्यात मंडलिक कुणी सांगितलं का? कुणीच सांगितलं नाही.
खूप खूप ठिकाणी गावामध्ये मॅक्झिमम लोक shahumharaj किंवा जे अशीच अशिक्षित लोक, शेतकरी लोक आहेत, फक्त एकच म्हणतात shahumharaj.
हा हा
जसं तुम्ही म्हणताय की मग मीडियामध्ये असं का दाखवलं जातंय?
हा मग ह्या गोष्टी चुकीच्या आहेत ना.
पण चुकीचे असतील किंवा नेते.
म्हणजे ओव्हरऑल ओव्हरऑल नाही नाही तुम्ही नेत्यांच्यावर गणित करू नका, तुम्ही ओव्हरऑल मीडिया बघा, म्हणजे देशातला बघा, राज्यातला बघा, मीडिया एका बाजूनच कल देतोय. असं म्हणतच नाही की कुठं हे येणार इथं ठाम असं सांगितलं जात नाही, युतीचाच उमेदवार येणार असं सांगितलं, हे चुकीचं आहे ना. हे ज्या गोष्टी चालल्या ग्राउंड रिपोर्ट बघा, ते बघा आणि त्यावर ठरवा निर्णय घ्या असं म्हणतोय आम्ही.
आता शेवटी निवडणूक आहे, काय वाटतंय अजून
काय आपलं काय आता काय
काहीतरी होईल?
सध्या तरी काय असं.
म्हणजे काय नरेंद्र मोदीसाठीच संजय मंडलिकांना मदत करायची
आता मंडलिक साहेबांनी दोन मुद्दे घेतलेत, म्हणजे अबकी बार चारसो पारचा जो नारा आहे मोदी साहेबांचा आणि मोदी साहेबांचा विकासाचा, हा सुद्धा मुद्दा घेतलाय.
हां, फक्त दुसरं काय. हां हां बरोबर.
आणि त्याचबरोबर त्यांनी सदाशिवराव मंडलिक साहेबांनी जी कामं केल्यात त्या हा सहानुभूती म्हणा किंवा त्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे काहीतरी जिल्ह्यासाठी करणार आहोत, हे जे मुद्दे मांडलेत ते ते करतील असं वाटतंय का?
हां हां त्यांची एक सहानुभूती. बरोबर. हां, काय बाबाच्या बोलून ते करील बी, केलं तर करील की, लोकांचं जर हे आलं तर तो करणार की.
खरं मॅक्झिमम लोक तुम्ही म्हणताय तसं फक्त मोदी साहेबांच्याकडे बघूनच मतदान करतील करतील.
मोदी साहेब करतील. हो हो करतील,
श्रीराम मंदिराचा जो इलेक्शनच्या ह्याच्यात प्रचारात उपयोग केला जातोय किंवा त्या धार्मिकेचा, तर त्याचा फायदा मंडलिक साहेबांना होईल का?
होईल की.
एकंदरीत आपल्याकडे तशी विचारधारा आहे,
आहे जरा साधारण हे आहेच की, ज्याचं त्याचं गाठ भाजप म्हणा काँग्रेस म्हणा, ज्यांचं गट आहे त्याच्या पद्धतीने ते सांगतात.
त्याच्यात होऊ शकते. हां, बरं झालं तुम्ही मला एक वेगळा मुद्दा सांगायला आलाय.
हो,
मंडलिक साहेबांनी सध्या प्रचाराचा मुद्दा म्हणून शाहू महाराजांच्या दत्तक प्रकरणाचा एक मुद्दा बाहेर काढलेला आहे, तर याचा परिणाम किंवा याचा इफेक्ट सगळ्यात जास्त मंडलिक साहेबांच्या मतांच्यावर होईल की शाहू महाराजांच्यावर?
काय तसं काय सांगता येत नाही, त्यांनी ते वक्तव्य करायचं नाही, कशाला करायचं त्यांचा दत्तक असं त्यांचा तो पर्सनल विषय आहे.
याबद्दल मला खूप लोकांनी काय उत्तर दिलं की कुणी असेल, shahumharaj असतील किंवा मंडलिक साहेब असतील, एकमेकांच्यावर शिंतोडे उडवण्यापेक्षा आम्हाला सामान्य नागरिकांना काय पाहिजे की तुम्ही आधी काय केलं, काय करणार आहात, काय धोरण आहे तुमच्या डोळ्यासमोर, कारण शेवटी आम्ही त्याकडे बघून मतदान करणार आहोत.
हां हां काय हा ते बरोबर
तर त्यातनं प्रचार व्हावा असं अपेक्षित आहे लोकांना, त्यामुळे या गोष्टी जास्त होऊ नयेत असं वाटतं एकंदरीत लोकांना.
बरोबर बरोबर बरोबर.
दुसरा मुद्दा काय वाटतं की मंडलिक साहेब विजयी झाल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर काय वेगळे कोल्हापूरसाठी करतील?
काय ते काय सांगता येत नाही, त्यांचा विषय आहे तो.
फक्त एकच मुद्दा तुमच्या डोळ्यासमोर आहे की मोदी मोदी साहेब सत्तेत आले पाहिजेत.
<laughs> ती हा नरेंद्र मोदींचं जे कार्य आहे ते उत्तम कार्य आहे,
हा
अजून एक साहेब काय माहिती आहे
एवढं आहे.
हा
का, एम एस पी म्हणजे जे शेतकरी ह्यातनं बाजूलाच फेकला गेलाय. तुम्ही केंद्रातलं धोरण घ्या किंवा राज्यातलं धोरण घ्या, आम्हाला काय पाहिजे आहे, शेतकरी पूर्ण जो आता राबतोय त्याच्या हातात काहीच पडत नाही ना. तुम्ही आज ऊस घ्या, तुम्ही बाकीची सगळी पिकं घ्या, आधारभूत किमतीसाठी हिनी भांडलं पाहिजे.
हा त्याला आधारभूत किंमत,
मग महाराज असतील किंवा मंडलिक असतील, त्यांनी शेतकऱ्यांना जो आता तुम्ही विचार करा, प्रत्येक गोष्ट सगळी वाढलेली आहे, कारण शेतकऱ्यांच्या हातात तीन हजारच्या वर ऊसाला दर नाही आहे.
हा आवाज उठवला पाहिजे.
आणि प्रत्येक तुमचे बाकीचे सगळे प्रोडक्ट घ्या, त्याचे त्याला जे जे प त्याचा उत्पादन जो खर्च आहे त्याच्या पट्टीत त्याच्या हातात पैसेच पडत नाही.
हा
मग आता एम एस पीसाठी राहुल गांधी ओरडा लागलेत, त्याच्याकडे दुर्लक्षच आहे.
आणि बरोबर आहे,
एम एस पी म्हणजे काय, बेसिक प्राइस तर तुम्हाला हातात पडावे शेतकऱ्याच्या. आज पाच हजार रुपये किमान किमान शेतकऱ्यांना ऊसाचा भाव हातात पडायला पाहिजे होता,
कमीत कमी आधारभूत सुविधेसाठी खूप लोक लढतायत आणि त्याच्यात व्हायला पाहिजे.
भांडा लागले. आणि आज तुम्ही शेतकऱ्यांना दिली देऊ देईन झालायसा, तुम्ही त्यांना आडवं पडताय, तुम्ही तुम्ही गोळी.
परंतु दुसरा मुद्दा पण असा आहे की मोदी सरकारनं त्यांना एक हातभार हातभार म्हणून वर्षाचे सहा हजाराचं हे दिला जातोय वरती,
परवाच
बारा हजार
हा हा राज्य
परवाच तुम्हाला सांगायचं,
बारा
सरकारकडून आणि सहा हजार.
परवाच एका शेतकऱ्यानं मुद्दा जो जो पूर्ण व्हायरल झाला.
बारा वर्षासाठी आहे ती.
आज एक शेतकरी नाही म्हणला तर पशुखाद्य एक लाखाचं वर्षाला विकत घेतोय आणि त्याच्यावर जीएसटी अठरा हजार रुपये कट होतोय पशुखाद्याचा. अठरा हजार रुपये पशुखाद्याचं एक सर्रास शेतकरी जे आहेत जनावर आहेत, तो एक लाखाचं धान्य म्हणजे त्याला पशुखाद्य विकत घेतोय, त्यातनं अठरा टक्के जीएसटी कट होतोय. एक लाखाचं अठरा टक्के म्हणजे अठरा हजार रुपये गेले. अठरा हजार मधले तुम्हाला सहा हजार मिळाले, अजून आमचे पैसे द्यायला लागतात.
हा एक इव्हेंट झाला.
हा साधे इव्हेंट आहेत. असं शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रोडक्टवर, एकाही शेतकऱ्याच्या प्रोडक्टवरती जीएसटी लावला नाही पाहिजे.
म्हणजे एकंदरीत असं आहे की शेतकऱ्यांच्याकडे आलेल्या पैशात काय म्हणायचं, ही महागाईबद्दल असं ज्यावेळी बोलतात त्यावेळी मग धोरण कुठेतरी चुकलं का मोदी सरकारचं?
काय त्यांचं डोकं फार आहे, विचार तो हुशार व्यक्ती आहे ते.
हा म्हणजे एकंदरीत तुम्हाला असा मुद्दा म्हणायचा की राष्ट्रीय सुरक्षा असेल किंवा देशाची इमेज आंतरराष्ट्रीय पातळीवरती असेल या गोष्टीने तुम्ही प्रभावित आहात की जेणेकरून त्यामुळे मोदी सरकार असायला पाहिजे.
हा काय असेल
परंतु जसं यांनी म्हटलं की महागाई आहे, सगळ्यात जास्त महागाईचे फटका कुणाला बसतो?
बरोबर आहे, यांचा सुद्धा मुद्दा काय चुकीचा नाही.
सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना बसतो.
जे शेतकऱ्यांचं जे
करोडपतीने कधी बसत नाही. चारशेचा गॅस अकराशेला गेला त्यांना कधी फटका बसत नाही. मग हा मग त्याच्यावरती सगळ्यात जास्त काम केंद्राने करायला पाहिजे असं वाटत नाही का?
करायला पाहिजे की
कारण मुळात सरकार असतं गोरगरिबांसाठी ना की करोडपती लोकांसाठी. मग ह्याच्यावरती काम सरकारने करायला पाहिजे प्राधान्यानं.
करायला पाहिजे करायला पाहिजे बरोबर.
तो एक मुद्दा आहे की आता सत्तेत जर आले तर त्यांनी मुद्दा पहिल्यांदा याच्यावरती काम करायला पाहिजे.
हे
अजून कोणाला काय वेगळा मुद्दा बोलायचा आहे? बोला.
गेली पाच वर्ष आपण बघतोय की भाजप सरकारनं फक्त आश्वासनच दिलेत. आज शेतकऱ्यांना अनुदान देतो म्हणलेत, काही प्रोत्साहनपर योजना राबवतो म्हणले, ते काय प्रत्यक्ष लोकांच्यापर्यंत पोचल्या नाहीत हे दिसतंय. शिवाय तरुणांना जे हाताला रोजगार देतो म्हणलेत, ते रोजगार काही भेटले नाहीत. म्हणजे नुसतं social मीडियाच्या माध्यमातून नुसतं जाहिराती करायचं आणि लोकांची फसवणूक करायचं काम या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट, हां,
हा फार मोठा मुद्दा आहे, कारण जर केंद्र सर- सरकारबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात जास्त तरुणांना गरज आहे सध्या रोजगाराची किंवा त्यांच्या स्टार्टअपसाठी हातभार लागण्याची.
रोजगाराची गरज आहे फार.
आणि दुसरा मुद्दा आहे की महागाई त्यांनी जो काढला तो, त्यापासून जनता एवढी बेजार झालेली आहे.
मागे
बऱ्यापैकी आपल्याला शेती चांगली व्यवस्थित पिकते, त्यामुळे लोकांना एवढी अजून त्या महागाईची झळ बसलेली नाही. परंतु इतर ठिकाणी मराठवाडा विदर्भाकडे गेलं, लोकांची अत्यावस्थ स्थिती आहे आणि नेत्यांनी केंद्रानं याच्यावरती सगळ्यात जास्त काम करायला पाहिजे.
आज प्रत्येक आज प्रत्येक वस्तूवरती जी एस टी लावली जाते. त्यामुळे ह्या जी एस टी आणि महागाईमुळे जनता आणि किंवा सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी याला बदल व्हावा असं आमची इच्छा आहे.
असं नाही वाटत का सर, मी तुम्हाला विचारतो की चारशेचा गॅस साडेचारशेला झाला तरी त्यावेळी एवढी मोठी मोठी आंदोलनं व्हायची, बहात्तरचं पेट्रोल साडेबहात्तरवर गेलं तरी आंदोलन व्हायची, याचा आता शंभरच्या वर गेलं किंवा एवढा गॅस अकराशेवर जरी गेला
एकशे सात रुपये झाले.
काय झालंय नाही, त्याचं कारण काय आहे की मोदींनी सांगितलं की अच्छे दिन येणार आहे, बरोबर.
तरी लोक आंदोलन करत नाहीत, का नसतील करत?
मग आता आपला चारशेचा गॅस अकराशे गेला किंवा महागाई वाढली किंवा डाळीचे दर वाढले, तेलाचे दर वाढले, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु याच्याकडनं डायव्हर्ट करण्यासाठी हिंदू मुसलमान कार्ड खेळले गेले, अस्मिता काढली गेली, गुंतवलं गेलं.
धार्मिकतेत लोकांना गुंतवून ठेवलं असं म्हणायचं,
त्यामुळे लोकांचं इकडे लक्ष केंद्रित नंतर तिकडे झालेलं आहे. आणि मनुवादी संस्कृतीप्रमाणे जर हे चालवायचं जर त्यांचं धोरण असेल, त्यांच्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जर तुम्हाला देश ताब्यात ठेवायचा असेल, पहिला हल्ला शिक्षणावर केला पाहिजे. शिक्षणावर झालं की बेरोजगारी वाढते, बेरोजगारी आलं की दारिद्र्य वाढते, दारिद्र्य वाढलं की व्यसनाधीनता वाढते, व्यसनाधीनता वाढलं की त्याच्या खांद्यावर ते डोकं राहत नाही. मग एवढी महागाई करून ठेवली की सर्वसामान्य माणसाला स्वतःचं घर कसं चालवायचं कठीण झालंय, यात गुंतून राहिलं.
यातच गुंतून राहिलं,
त्यामुळे मी राजकारणात कुठला मुद्दा मांडू, त्याची धोरणं काय आहेत, आमची धोरणं काय, ह्याकडे वेळच गोरगरीब जनतेला राहिलेली नाही.
ते त्याचा इंटरेस्ट पण राहिला.
आणि ते त्यांचं म्हणजे ठरवून केलेलं आहे, हा जे उद्देश आहे ना त्यांचा ठरवून केलेला आहे. त्यामुळे जय श्रीराम म्हणायचं, त्यांना प्रश्न विचारला तर जय श्रीराम म्हणतात, उत्तर देता येत नाही त्यांना, फक्त जय श्रीराम म्हणायचं.
हा मुद्दाही आहे, कारण मंदिर मस्जिदमध्ये गुंतवून ठेवलं लोकांना की राजकारण करायला वेगळ्या अँगलला कुठं, हा
हां, तरुण पिढी आहे ना, तरुण पिढीना त्यांची हिंदूंची अस्मिता त्यांनी जागृती केली की तुम्हाला हिंदू आहे, हिंदूसाठी मतदान केलं पाहिजे. म्हणजे ते की वातावरण असं तयार केलं की नरेंद्र मोदी जर आले नाहीत तर देशात सगळं मग मुस्लिमीकरण होईल, एवढी त्यांच्या मनावर बिंबवली गेलीत. आणि त्याचं मग जे काही पोरं कमी शाळा शिकले ते त्याला आमिषाला बळी पडलेत आणि अशा प्रकारचं विषारी वातावरण सगळं तयार झालं. आता
त्याचा फायदा काय होईल का?
त्याचा फायदा काय होणार नाही का, आता बऱ्यापैकी लोकांच्यात परिवर्तन झालं, लोकांना कळायला लागले. तरीसुद्धा शहरी भागामध्ये जे तरुण मंडळ आहेत त्यांच्या मनात मोदींच्या विषयी अजून आकर्षण आहे. ते कशामुळे आकर्षण आहे की त्यांच्या डोक्यामध्ये हिप्नॉटिझम केल्याप्रमाणे केलेलं आहे की आपण जर हिंदू जागृत ठेवायला तर नरेंद्र मोदींना इथं आणलं पाहिजे, नाहीतर आपला काय टिकाव लागणार नाही, एवढं त्यांच्या मनामध्ये बिंबवलेलं आहे आर एस एसनं. आणि त्याच्यामुळे थोडा कसा तो परिणाम शंभर टक्के होणार आहे. संजय मंडलिकांना त्याचा फायदा होऊ शकतो, त्या शहरी भागामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो.
तो तेवढा शहरी भागात होऊ शकतो असं वाटतंय.
दुसरी गोष्ट, राजू शेट्टींनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाठिंबा दिलेला आहे shahumharaj आंना. त्यांचं असं म्हणणं आहे की आता जेवढे कार्यकर्ते असतील स्वाभिमानी शेतकरी संघटनेने राजेश shahumharaj आंना मतदान करा. म्हणजे पाठिंबा त्याच्या पाठिंबा कारण काय त्यांनी सांगितलं की सध्याचे जे धोरण आहे कृषी धोरण ते पूर्णतः धोरण बदलले कुणी केंद्र सरकारनं. आता दिल्लीचं आंदोलन बघितलं चिला किंवा इतर गोष्टी आहेत, एस एम पीला ठराविक काही तीन तीन पिकाला फक्त देतो म्हटलं, त्यांची मागणी सगळ्या पिकाला दिली पाहिजे असं आहे, परंतु ती काही दिलेली नाहीत. आणि जरी त्यांनी दुप्पट हे करून हमीभाव करून देतो असं आश्वासन दिलं असलं, एकपट पण झालेलं नाही. आणि अशा प्रकारे त्यांची झुंडशाही आहे. तुम्ही मोर्चा काढला की त्या मोर्चाला अडवायचं, मोर्चा लोकांना तुरुंगात घालायची, मोर्चा कसा काढतात बघूया, चळवळ टिकवायची नाही, चळवळ मोडली पाहिजे, अशा प्रकारची धोरणं असल्यामुळे राजू शेट्टींची भूमिका ही महत्त्वाची आहे मतदारसंघात.
सर्वांचे परत एकदा मी आभार मानेन, खूप छान छान माहिती मिळाली. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. का बोलायचं आहे? काय चाललंय? कोण मोदी, कोण कुठलं काय?